हॅलो यूट्यूब, नमस्कार मंडळी. आणि कसं काय मुंबईकर? आज खूप दिवसानंतर मॉर्निंग ब्लॉग होतो आपला. आधी पण केले पण दिवसानंतर. सकाळ सकाळ आता वाजले आहेत सकाळचे 8:10. 8-10 वाजता एवढे मुंबईमध्ये माणसं आहेत. बांद्रा स्टेशन, बांद्रा स्टेशन नाही बोलत, बँडस्टँडला. समुद्र जवळ, सगळं काय जवळ. तर आताच नुकता मी निघालोय कामावरून. काका आज पण ड्युटीवर आहेत. <laughs> चांगली गोष्ट आहे. पण कसं आहे मित्रांनो, रूल्स रेग्युलेशन आपल्यासाठीच बनवले, आपल्या सेफ्टीसाठी बनवले, तर तोडू नका. त्याच्यानंतर तुम्हालाच भोगायला लागतील ते, बाकी काय नाही. त्या रूल्स रेग्युलेशनचं पालन होतंय की नाही होतंय हे बघण्यासाठी ते काका असतात, ते ट्राफिक हवालदार काका. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या या डेली ब्लॉगिंगच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे PRAVIN CHI NILPARI. तर आज सकाळ सकाळचं वातावरण बघा किती छान आहे. या सकाळच्या वातावरणात आपण शिफ्ट संपवून, नाईट शिफ्ट संपवून घरच्या दिशेकडे चाललेलो आहोत. सो आज विचार केला आज मॉर्निंग ब्लॉग बनवून टाकूया, कारण का खूप दिवस झाले मॉर्निंग ब्लॉग आला नाहीये. त्याच कारणामुळे आज मॉर्निंग ब्लॉग येईल तुमच्या समोर. आता लगेच टाकेन मी, जास्त वेळ नाही लावणार त्याला. नाहीतरी आपले ब्लॉग डेली ब्लॉग आहेत, त्याच्यामुळे दररोज अपलोड करणं गरजेचं आहे आणि डेली येत राहणार आता यापुढे. फक्त एक अँगलचा इश्यू आहे, तो बघूया कधीपर्यंत सॉल्व्ह होतो. एक मॉड परत लेन्स आपण मागवलेली आहे मित्रांनो.
तर ती सुटेबल आहे की नाही, ती जर सुटेबल नाही भेटली आपल्याला तर मित्रांनो, याच्या पुढे मला नाही वाटत की अदर कुठला मॉड आपल्या मोबाईलवर बसू शकेल. कारण काय कसं आहे मित्रांनो, मोबाईलचा वेट तर आहेच मित्रांनो, पण कसं हेल्मेटचं पण वेट तेवढंच आहे आणि त्याच्यावरती एक 200 ते 300 ग्राम तुम्ही अजून ऍड केलं तर मान वाकेल, मोडणार नाही, सॉरी, मान मोडेल, वाकणार नाही असं होईल. कारण का दररोज नाही नाही म्हटलं तरी मी 2 किलो आपल्या डोक्यावर घेऊन फिरत असतो 20 मिनिटासाठी, का 20 नाही 30 मिनिटं, 35 मिनिटं, 30-35 मिनिटाच्या वेळेमध्ये आपण तेवढं वजन डोक्यावर घेऊन फिरत असतो. त्याचा लोड मानेवर येतो आणि मानेची दुखापत जास्त होते. सो बघूया, असं काय प्रॉब्लेम नाही होणार, पण ट्राय करूया. मे बी अँगल सुद्धा जर लेन्स कम्फर्टेबल झाली तेवढ्या याच्याबरोबर तर आपण म्हणजे खूप चांगलं होईल. त्याच्यामध्ये आपले ऍक्च्युली प्रत्येक ब्लॉगमध्ये नीलपरीची कमती आहे, कमतरता आहे आणि ब्लॉगिंगचं नाव आहे PRAVIN CHI NILPARI, त्याच्यामुळे प्रवीण तर आहेच कॅमेऱ्याच्या मागे, पण नीलपरी नाहीये. तर ह्या गोष्टीसाठी मी विचार करत होतो की एखादा मोड आपल्याला भेटला वाईड अँगलसाठी तर बरं होईल. ट्राय करून बघूया आल्यावर. मे बी नेक्स्ट वेनेसडेला, येणाऱ्या वेनेसडेला येईल तो, त्याच्या आधी सुद्धा येईल. त्याच्या आधी आला तर बेहतर, आपले 2-4 ब्लॉग त्याच्यात होऊन जातील आणि आपल्याला व्हिडिओ क्वालिटी सुद्धा कळेल. लास्ट टाइम मला मागवलेलं आपण वाईड अँगल 45, 0.45चा अँगल भेटतो आपल्याला, पण त्याच्यामध्ये काय होतं, ब्लरी इफेक्ट जास्त येत होता फ्रेमच्या आउटर साईडला, त्याच्यामुळे मी ती रिटर्न केलेली होती. आता अजून एक नवीन लेन्स मागवलेली आहे, बघूया आता त्याची क्वालिटी काय येते आणि कसं काय. Depends on quality. जर व्हिडिओ क्वालिटी खराब होत असेल तर काही फायदा नाही मित्रांनो घेऊन सुद्धा, त्याच्यामुळे न घेतलेली बरी. आणि मित्रांनो एक अजून रिक्वेस्ट होती तुमच्याकडे, जे जे व्हिडिओ बघतात, ब्लॉग बघतात, शॉर्ट्स बघतात, त्यांनी प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा आणि लाईक सुद्धा करून जा. कारण की कसं होतं मित्रांनो, आपल्याला व्ह्यूज शॉर्ट्सवर भेटतात 1K, 1.3, 1.7 असे व्ह्यूज भेटतात, पण कसं आहे मित्रांनो, आपले सबस्क्रायबर तेवढेच आहेत. सो जे नवीन असतील कृपया करून त्यांनी व्हिडिओला व्हिजिट करताना सबस्क्राईबचं बटन दाबावं रेड कलरचं आणि बेल आयकन दाबून नेक्स्ट व्हिडिओ कधी येणार आहे याची वाट बघा. डेलीच येणार, पण टायमिंग असतो आपला एक सकाळी 10 वाजता, 10च्या दरम्यान किंवा 12च्या आधीच मी मॉर्निंगला व्हिडिओ डेचे अपलोड करतो प्रत्येक डेचे. सो मे बी त्या टायमाला येतील सगळे व्हिडिओ. तर प्लीज नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा जर जास्त व्हिडिओ आवडला असेल. आणि स्ट्रगल तर आहेच मित्रांनो, पण स्ट्रगलसाठी काहीतरी आउटपुट भेटलं पाहिजे, मोटिवेशन भेटलं पाहिजे. यासाठी मी तुम्हा लोकांना सांगतो की जर व्हिडिओ टाकतोय मित्रांनो, त्याला 1-2 व्ह्यूज येत असतील तर फायदा नाही मित्रांनो. स्ट्रगल तर आहेच, पण 1-2 व्ह्यूजसाठी 20 मिनिटं 30 मिनिटं मानेची वाट, 2-2 किलोचं वजन, कधी 2-2 किलोचं वजन डोक्यावर ठेवून तुम्ही बाईक चालवून दाखवा, मग तुम्हाला कळेल स्ट्रगल नक्की काय असतो आणि काय नाही ते. तर प्लीज व्हिडिओ बघायला एक नवीन कोणी आलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा आणि लाईक नक्कीच करा. दुसरं काही नाही मित्रांनो, सबस्क्राईब नंबर बघून सुद्धा मोटिवेशन भेटतं. आपण 95च्या पल्ल्यामध्ये आहोत, अजून 100 क्रॉस नाही केले आहेत. आपल्याला नियर बाय 8 ते 9 महिने झालेले आहेत मित्रांनो. सो होतील ते होतीलच, पण जरा लवकर झाले तर आपल्याला तेवढं मोटिवेशन भेटतं आणि नवीन नवीन व्हिडिओज तुमच्या डोळ्यासमोर येतील. बाकी काही नाही. किती घाईत चाललाय, कुठे चाललाय माहित नाही. ते ना लेफ्टला आहे ना, दाखवतो मग तुला. सिग्नल नाही काय नाही, लेफ्ट राईट मारतोय. हा, तर आज आहे मित्रांनो गुरुवार, गुरुचा दिवस. तर श्री स्वामी समर्थ गुरूंसाठी आणि दत्त दिगंबरा हे मोठ्या गुरुसाठी आणि श्री साईनाथ महाराज की जय हे तिसरे गुरु. <laughs> आणि हो, मस्त BMW. मला म्हणून हे मोठ्या प्रीमियम गाडी चालवणारे आवडतात, कारण का त्यांना खर्च जास्त असतो. जर एखाद्या वेळेस त्यांचा स्ट्रगल कुठे झाला, स्क्रॅच आलं किंवा डेंट आला तर, म्हणून हे लोक प्रॉपर गाडी चालवतात, सिग्नल विग्नल देऊन. मगाशी भेटलं त्यांच्यासारखं नाही, सुझुकी उचलली नाही चालला. BMW BMW आहे मित्रांनो, प्रीमियम क्लास. अशा खूप काही गोष्टी असतात मित्रांनो डेलीच्या लाईफ मधल्या. म्हणजे बघा ना, एखादा वॅगनारवाला घ्या, मी असं गाड्यांचं हे नाही म्हणत आहे, पण काही लोक असतात असे वाकडी तिकडे गाडी चालवणारे, बिना सिग्नल देता चालवणारे. सो म्हणून मला प्रीमियम गाड्या आवडतात, कारण का त्यांचा खर्च खूप असतो. त्यामुळे डेंट जर चुकून सुद्धा पडला तर एक स्कूटी कुठे नाही गेली मित्रांनो, म्हणजे त्या खर्चामध्ये सगळा डेंट बसतो. त्यामुळे हे चालवताना विचार करतात, proper rules and regulation follow करतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो केलात तर तुमची दुखापत वाचेल, नाही तर मग तुम्ही पण मे बी हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे झालं झालं झालं, व्हिडिओ मध्ये लॉक झालं. मला पाडू नका बस, दोघांनी मारामारी करायची तेवढी करा, मला पाडू नका. माझ्याकडे 1.5 लाखच आहेत गाड्यासाठी. सो प्लीज, महाराजांची मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज थोडस काम कमी होतं, त्याच्यामुळे एनर्जी जास्त आहे मित्रांनो. आणि जेव्हापासून चालू केला कॅमेरा तेव्हापासून कंटिन्यू बडबडतोय मी. ओ ओ ओ ओ ओ ओ काढून द्या. चला. आणि बोलता बोलता आपण अंधेरीला सुद्धा पोहोचलो आहोत. सो मित्रांनो, अजून तरी काही प्लॅनिंग नाही आहे लाईफमध्ये. सुट्ट्या काढलेल्या आहेत त्या दोन फक्त, त्या दोन्ही गावी जायच्या आहे. सो तुम्हाला कोकणातला शिमगा महोत्सव आणि कोकणातली देवाची प्राणप्रतिष्ठा, कुलदैवताची प्राणप्रतिष्ठा कशी होते हे कळेल मित्रांनो तुम्हाला. तर maybe day by day vlog येतील, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत प्रोग्राम ऍक्च्युली. सो त्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ देतील.
काय झालं अजयभाईचं? अजयभाईचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. थांबायला पाहिजे होतं काय? आता गेली खूप मागे घेते. चला तर शाळेतली सहल, सहलीला जायचा. मस्त गाणं काढलंय मित्रांनो ते. लहानपणी सहलीची, सहलीची नाही सहलीची, न बाणातला आणि न नळातला. आपण डायलॉग मित्रांनो, ज्यांनी मराठी शाळेबद्दलचा तो पिक्चर बघितला नसेल त्यांनी बघून या, खरंच खूप छान आहे आणि मजा कराल तुम्ही. ऍक्च्युली बसमध्ये बसलेल्या आहेत मुली, त्या बघतायत सारखं सारखं नक्की काय चालू आहे. चला, सहलीला मागे सोडून आलो. हा, तर कसं असतं मित्रांनो, वर्षातून एकदा सहल जायची, बरोबर. आणि जर तुम्ही स्पेशल अशा ग्रुपमध्ये असाल शाळेतल्या, म्हणजे हरित क्रांती किंवा काही असं, आमच्या वेळेस होता हरित क्रांती, तर त्याच्यातून अजून एक सहल जायची, म्हणजे वर्षातून दोन सहल, मजावर मजा. आणि पण एक वाईट होतं की संडेला पण ते लोक बोलवायचे हरित क्रांती म्हणून ग्राउंड साफ करायला, म्हणजे शाळेची स्वच्छता, बाकी काय नाही. तर असा हा ग्रुप होता आमचा. तर 2 वर्षातून दोनदा सहलीला जाण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं होतं आणि आमची नावं आलेली त्याच्यात, चिठ्ठ्या उडवण्यात आलेल्या होत्या आमच्या नावांच्या. आणि मग आमची नावं पुढे त्यांनी हे केलेले. प्रत्येक इयर प्रमाणे तो ग्रुप होता. मी पण मराठी शाळेतच होतो, तर प्रत्येक इयत्तेप्रमाणे तो ग्रुप होता असं म्हटलं तरी चालेल. तर एक पावसाळी सहल असायची आणि एक थंडीच्या वेळेस, म्हणजे आताच्या वेळेस शाळा सुरू होण्याच्या एक जस्ट 3-4 महिन्यानंतर सहल असायची ती.
सो असे प्रोग्राम असायचे. तर सहलीला जायची एक्साइटमेंट आमची नाही नाही म्हटलं तर एक महिना अगोदरचीच असायची, कारण का आम्हाला डेट फिक्स मिळायची की बाबा ह्या तारखेला आपली सहल जाणार आहे, तर ह्या तारखेला तुम्ही तुमच्या पॅकेज वन डे सहल असायची. पण त्या दिवशी कुठलाच अभ्यास नसायचा आणि कुठलीच अदर ऍक्टिव्हिटीज नसायच्या. सो फक्त मजा करायची, फिरून यायचं, अशी सहल असायची. आणि जास्त कुठे लांब नव्हतो जात आम्ही. एक आरे कॉलनी, नाही तर मग दुसरी सहल जायची आमची भायखळाला, ह्याच्यामध्ये काय नाना नानी पार्क, नाही नाना नानी पार्क कुठे नाही, अरे अभयारण्य, तिकडे जायची. तर तिकडे दुपारची भाजी असायची आमची, बटाट्याची भाजी आणि पुऱ्या. म्हणजे ह्यांना काय कधीच प्रॉब्लेम, अदर प्रॉब्लेम्स नसतात. म्हणजे ह्या भाज्या तुम्ही ट्रॅव्हलिंगच्या वेळेस खाऊ शकता, बटाट्याची भाजी आणि पुरी. साईड इफेक्ट नसतात असं म्हटलं तरी चालेल, नाही तर उलट्या आणि हे सगळं काहीच नाही होत त्याच्यामुळे. जर तुम्ही भलतं सलतं खाल्लात आणि उलट्या झाल्या तर त्याला जिम्मेदार नाही लोक. तर हा आमचा जेवायचा मेनू असायचा. परत त्याच्यामध्ये भेळ दिली जायची, खूप काही खूप काही शाळेकडून भेटायचं आणि घरातून पाण्याची बाटली आणि हे सगळं. आणि खेळ खेळ खेळायचो दिवसभर. खेळल्यामुळे संध्याकाळी आई वडील घ्यायला यायचे आणि हातपाय एवढे दुखायचे की दुसऱ्या दिवशी सुट्टी. <laughs> तर एका दिवसात आम्ही एवढे खेळायचो, पूर्ण वर्षभर भेटलं नाही असं असं खेळायचो आम्ही. आणि दिवसभर आराम असायचा. अशी ती मजा होती शाळेतली. आणि शाळेतले दिवस पण मोस्ट ऑफ मी बाहेरच असायचो, म्हणजे काही ना काही कारणास्तव आम्हाला बाहेर उभं करायचे, ओढून उभं करून. सो आमचा माझा ग्रुप होता लास्ट बॅच, लास्ट बेंचरचा. आणि शाळेतल्या मॅडम आम्हाला, टीचर्स जाणून बुजून, म्हणजे लास्ट बेंचवर जाऊन बसायचो म्हणून जाणून बुजून त्यांनी आम्हाला पुढच्या बेंचवर बसवलेलं होतं, मित्रांपासून लांब, आमच्या मेल मित्रांपासून लांब, फिमेल मित्र मैत्रिणींमध्ये, दोन मैत्रिणी बाजूला आणि मध्ये आम्ही. म्हणजे कांड करायचा प्रश्नच नाही, तरी त्याच्यात आम्ही कांड करायचो, असं असायचं.
असे हे शाळेचे दिवस होते मित्रांनो. खूप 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 मस्ती केले आणि खूप मित्र सुद्धा जमवले. एखाद दुसरे मित्र भेटतात आता, पण काही ओळखतात, काही नाही ओळखत. आणि मी शाळा तिकडे पाचवीपर्यंतच केली, पाचवी नाही, आठवीपर्यंत केली. म्हणजे आठवी नंतर मग आमचा एक ग्रुप बनला, त्या ग्रुपला भेटवेन नक्कीच मी, नाहीतर मी फोटो टाकेन तुम्हाला. आता व्हिडिओ चालू असताना फोटो भेटला तर मी टाकून देईन, नाहीतर एक ब्लॉग होऊन जाऊन दे. कधी शाळेत जायचा प्रसंग आला तर. आम्ही आधी जायचो, पण आता नाही जायला भेटत, कारण का एक बिझी होऊन जातो माणूस. म्हणजे त्यांच्या फॅमिलीमध्ये किंवा त्यांच्या काही गोष्टी असतात, खूप काही गोष्टी असतात. असं एकच नाही गोष्ट घेऊन जाऊ शकत आपण. तर खूप काही गोष्टी असतात, त्याच्यामध्ये ते बिझी होऊन जातात, त्याच्यामुळे वेळ नाही भेटत. पण भेटल्यावर असं वाटतं की ते शाळेचे दिवस परत आलेत आणि मग कालच आपण लांब गेलेलो, असा तो प्रसंग होतो. तर मित्र किती दिवस, किती वर्ष लांब असले तरी ना मित्रांनो, जवळ आले की ते कालच भेटल्यासारखे वाटतात. सो तुमच्या पण मित्रांना भेटत जा मित्रांनो, जे जवळचे असतील, लहानपणापासूनचे असतील, तर तुम्ही खूप लकी आहात मित्रांनो. माझे आहेत. आमचा 30 मुलांचा ग्रुप होता, 30 मुलांचा ग्रुप आणि मिलिटरी स्कूलचा 30 मुलांचा ग्रुप होता. त्या बॅचची ओपनिंगला आमचीच हे होती पूर्ण, ती आमचीच बॅच होती जी ओपनिंगला होती शाळेच्या. आणि ती 30 मुलं सगळे कलाकारी होते, म्हणजे सगळे आवडी पोरं होते. आणि त्या 30 पोरांचा ग्रुप होता, त्याला नाव होतं 30 थंडर्स, असं काहीतरी नाव, हा असंच नाव ठरवलेलं, 30 थंडर्स TT म्हणून. तर सगळ्यांना विचारून हे नाव ठरवलेलं होतं आणि अजून पण आम्ही ते नाव जोपासतो. कुठे ना कुठे कोण ना कोणतरी चांगल्या पोझिशनवर आहे आणि कांड करत असतो तिकडे पण. <laughs> आम्ही पुढे किंवा मागे, फर्स्ट बेंच किंवा लास्ट बेंचवर बसलो असलो तरी पण आमचे कांड हे लास्ट बेंचर्स वालेच होते. तर आठवतात ते दिवस. आता काय म्हणू शकतो, राहिल्या त्या आठवणी आणि गेले ते दिवस <laughs> परत जगू शकत नाही मित्रांनो, तर जगून घ्या शाळेतले दिवस. कुणाला शाळेतले मित्र भेटत असेल तर भेटत जा, हाक मारत जा, फोन करत जा. आमचं बोलणं चालणं तर होतं लहानपणीच्या मित्रांबरोबर. सो कुठला विषय कुठे गेला बघा. आपल्याकडे आज नक्कीच बोलायला काहीच नव्हतं, पण शाळेतल्या मित्रांचा विषय निघाला मित्रांनो. हा पूर्ण ब्लॉग आत्ता जाऊन अपलोड करून टाकेन मी. बघा, मजा आली असेल तर, म्हणजे आवडला असेल तर मजा घ्या, आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. फॉलो कशाला करा, फॉलो इंस्टावर नाही आहेत आपण. मी ॲक्च्युली विचार करतोय लिंक करायचा हे इंस्टा, आणि त्याच्यावर सुद्धा आपले शॉर्ट्स येतील, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही व्ह्यूज द्याल याची खात्री आहे आपल्याला. आणि मित्रांनो, मजा करत राहा. असं काय गरजेचं नाही की एवढे सब एवढ्या टायमाला झाले पाहिजे, कारण का आता जे काही कमेंट येतात मला त्याच्यापासून थोडंसं असं रिप्लाय द्यायची गोष्ट नाही, पण काही काही कमेंट अशा असतात की त्याचे रिप्लाय नाही देऊ शकत मित्रांनो. सो ज्यांना ज्यांना रिप्लाय नसेल भेटले त्यांनी प्लीज वाईट मानून नका घेऊ, because कसं आहे, आताच चालू झालेलं आहे मित्रांनो चॅनल, लगेच बंद पाडाल तुम्ही. मित्रच आहात तुम्ही माझे, आणि असे मित्र असणं गरजेचं असतात जे आवले असतात लाईफमध्ये. असे चार मित्र तर असावे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला काय म्हणतात, शत्रूची गरज नसली पाहिजे, भासायलाच नको. असे चार मित्र असावेत आणि तेच मित्र आपल्याला चांगल्या लाईनवर ठेवतात किंवा खऱ्याच्या दिशेने घेऊन जातात. कुठला कुठं <laughs> एका दमात कधी कधी बोलायला जमत नाही मित्रांनो, पण निघून गेलं तर निघून जातं. सो असा आजचा गुरुवार होता आणि आजचा स्लोगन मे बी असेल, काय स्लोगन आठवलं तर जाईपर्यंत आठवलं तर टाकून दे, नो प्रॉब्लेम. तर मित्रांनो, आपण आपल्या डेस्टिनी जवळ पोहोचलेलो आहोत. तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. जे नवीन आहात, परत सांगतो, जे नवीन आहात त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला आणि जर ब्लॉग्स आवडले असतील त्यांनी नक्कीच शेअर करा, जेणेकरून आपल्याला दुसरी लोक सुद्धा बघतील आणि आपल्या चॅनलची ग्रोथ होईल. तर भेटूया मित्रांनो पुन्हा पुढच्या व्लॉगला, दुसऱ्या व्लॉगला. कारण का एखादी गोष्ट जर पुढे करायची असेल तर ती संपवावी लागते आणि नवीन गोष्टीने चालू करावी लागते. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.